Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल. मागील महिनाभरापासून विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू झाल्यानंतर सुरुवातीपासून प्रचारात चुरस पाहायला मिळाली. त्यामुळे कर्जत खालापुरात विधानसभेची जागा कोण जिंकणार यासाठी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली गेली आहे. वीस तारखेला मतदान प्रक्रिया पार पडली आणि शनिवारी तेवीस तारखेला निकाल जाहीर झाला. सुरुवातीपासून पहिल्या फेरीच्या निकालानंतर मतांच्या आघाडीची चढाओढ सुरू झाल्यानं साऱ्यांच्या मनात धाकधूक सुरू होती. शेवटी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान शेवटच्या सव्वीसाव्या फेरीचा निकाल जाहीर झाला आणि पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांनी पाच हजार सातशे अडुसष्ट मतांची आघाडी घेत कर्जत खालापूरवर पुन्हा एकदा विजय मिळवत शिवसेनेचा भगवा फडकविला. यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत आनंद व्यक्त केलाय. Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल.